शहरातील मान्सूनपूर्व कामं करण्यासाठी इचलकरंजी महापालिकेनं आरोग्य विभागाची बैठक घेतली आणि गटारी, ओढ्यातील कचरा काढण्याचा निर्णय घेतला. मात्र या बैठकीतील निर्णय कागदावरच राहिल्याचं सद्यस्थितीत दिसून येत आहे. काळा ओढा आणि गटारीत मोठ्या प्रमाणात कचरा साचलाय. आमराई मार्गावरील काळ्या ओढ्यालगतच ड्रेनेज पाईपलाईनसाठी खोदकाम करून काढलेली माती आणि मुरूम ओढ्यातच टाकला जात असल्यानं ओढ्याच्या अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झालाय. त्यामुळं महापालिका प्रशासनानं याकडं गांभीर्यानं लक्ष देऊन काळ्या ओढ्याची आणि गटारीची तातडीनं स्वच्छता करावी. ओढ्यात माती टाकल्यानं भविष्यातील धोके लक्षात घेऊन ओढ्याचं पात्र कमी होणार नाही याची दक्षता घेण्याची गरज आहे.
इचलकरंजी शहराची साडेतीन लाखाहून अधिक लोकसंख्या असून मोठ्या प्रमाणात वस्त्रोद्योग आणि त्यावर अवलंबून असणारे उद्योग व्यवसायही आहेत. या शहरातील सांडपाणी सुमारे आठ किलोमीटरच्या काळ्या ओढ्यातून विना प्रक्रिया पंचगंगा नदीला जाऊन मिसळतं. अनेक वेळा मलनिस्सारण केंद्रातील पाणीही विनाप्रक्रिया ओढ्यातून नदीला मिसळत असल्यानं नदी प्रदूषणाचा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर बनतोय. अलीकडं तर या ओढ्याचं संपूर्ण पात्रच प्लास्टिकच्या कचऱ्यानं व्यापलंय. ओढ्याच्या दोन्ही बाजूला मोठ्या प्रमाणात कचरा टाकला जात असल्यानं अस्वच्छतेचं साम्राज्य तयार झालंय. त्यातच गेल्या महिन्याभरापासून अमराई रोडवरील या ओढ्यालगत ड्रेनेज पाईपलाईनसाठी खोदकाम केलेली माती मुरूम ओढ्याच्या पात्रातच टाकलं जात आहे. त्यामुळं ओढ्याच्या अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झालाय. शहरातील अनेक ठिकाणच्या गटारीही प्लास्टिक कचऱ्यानं तुंबल्याचं दिसून येत आहे. यामुळे डास आणि दुर्गंधीचा प्रादुर्भाव वाढलाय. पावसाळ्यापूर्वीची कामं पूर्ण करण्यासाठी महापालिकेनं बैठक घेऊन ओढा गटारी स्वच्छतेचा निर्णय घेतला, मात्र प्रत्यक्षात काम सुरू नाही. वळवाच्या पावसानंच अनेक ठिकाणी गटारी तुंबून रस्त्यांना तळ्याचं स्वरूप येत आहे. वेळेत ओढे सारण गटारी स्वच्छ केल्या नाहीत तर पावसाळा सुरू झाल्यावर गटारी तुंबून नागरिकांच्या घरात सांडपाणी शिरण्याचा धोका आहे. त्यामुळं काळा ओढा आणि सारण गटारीतील प्लास्टिक कचरा काढून स्वच्छता करावी. अमराई मार्गावरील ओढ्यालगत सुरू असलेल्या खोदकामाची माती मुरूम ओढ्याऐवजी अन्य ठिकाणी टाकण्याची गरज आहे.